नमस्कार. मनाचे श्लोक, दुसरा श्लोक. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरिपा विजेतो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. समर्थ मनाला वळण लावायचा प्रयत्न करतायत. ते म्हणतात की हे मना, तू सज्जन आहेस, तू भक्तिपंथानेच जायला पाहिजे, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे, तरच श्रीहरी पाविजेतो स्वभाव, तरच तू श्रीहरीला आपल्या स्वभावात उतरवू शकतो आणि त्याला तू पाहू शकतो, म्हणजे त्याचं तू दर्शन घडवू शकतो आणि तुला सगळं आत्मसात पण होऊ शकतो. जनी निंदते सर्व सोडून द्यावे. आता जनी म्हणजे कोणतं? जे चांगले जन आहेत, जे व्यवस्थित शुद्धाचरण करतात आहे, त्यांनी ज्या गोष्टी निंदिलेल्या आहेत, अभक्ष्य भक्षण करू नये, अपेयपान करू नये वगैरे वगैरे जे काय सांगितलेलं आहे, चांगल्या मार्गाने जायचं, सतत सत्य बोलायचं, व्यवस्थित व्यवहार ठेवायचा. जनी वंद्यते वंद्यते सर्व भावे करा. जे वंद्य आहे, जे चांगलं आहे, आपल्या समाजामध्ये तर म्हणजे आपल्या भारतीय समाजामध्ये तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की जन आणि मन याचं आपण ऐकलं तर आत्मज्ञानी होऊ शकतो असं म्हणतात. सत्य आणि ते जनी वंद्यते सर्व भावे करावे. की जनी वंद्य काय आहे की भगवत पूजा, भगवंताशी व्यवस्थित म्हणजे भगवंता म्हणजे बरोबर जगणं वगैरे, आणि भगवंताचं नामस्मरण करणे, ध्यान करणे आणि त्याच भावातून सगळे शुद्ध काम करणे दिवसभर आणि जन्मभर. आणि हे सगळ्यांना अप्लिकेबल आहे, मला, तुम्हाला, छोट्यांना, मोठ्यांना, म्हणजे गरीब श्रीमंत वगैरे याच्यात असं काहीच नसतं. प्रत्येक जीवाला, प्रत्येक शिवाला, प्रत्येक एंटिटीला हे अप्लिकेबल आहे. जे चांगलं आहे ते आत्मसात करायचं आणि जे वाईट आहे ते सोडून द्यावं. आणि हेच या ब्रह्मज्ञानात ब्राह्मणांना अप्लिकेबल आहे की ते ब्रह्म जाणायचं आणि बाकीच्या गोष्टी फोल ठरवून फेकून द्यायचं. क्षत्रिय असतात ते जनी वंद्यते सर्व भावे करा, निंदते आपल्या हातून कापून फेकून द्यायचं, म्हणजे वाईट जे गुण आपल्या मनातले, ठीक आहे. शूद्र असतात ते सेवा करून आपल्या सगळ्या वाईट गोष्टी समर्पित होऊन ते भगवंताला समर्पित होऊन जातात. थेंबुडा सागरी बुडाला त्यांचं होऊ शकतं आणि ते अवघे मिळून एकच झाले देहातीत वस्तू. आणि जे व्यवहार आपला बिझनेस करतात, ठीक आहे, ते असा व्यवहार करतात की ज्यांनी भगवत प्राप्ती होईल.
वैश्य म्हणजे व्यापार करणारे लोक. व्यापारात वाईट गोष्टी करायच्या नाही. ब्राह्मणांनी पण वाईट गोष्टींच्या मार्गे वृत्ती ही शेवटी वृत्ती असते. ब्राह्मण, वैश्य, शूद्र, क्षत्रिय, प्रत्येक व्यक्ती या चारही गोष्टी रोज करत असतो. या चारही वृत्ती शुद्ध ठेवाव्या, आपल्याला नक्कीच आत्मज्ञान मिळेलच मिळेल. भक्त आपण होऊच हो 24 तास, असं समर्थ रामदास म्हणतात. मना सज्जना भक्तिपंथीची जावे, तरी श्रीहरिपा विजितो स्वभावे. स्वभाव आपला स्वभावच भगवंताशी एकरूप होऊन जाईल. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. सर्व भावे करावे की सर्व त्या परमात्म्याला आत्मसात करून घेतलं तर आपलं सगळं, आपलं आणि सगळ्यांचं चांगलं होणारच आहे, असा विश्वास आपला राहतो मग. आणि सगळेच असं चालायला लागले तर आनंदवन भुवन निर्माण होईल, असं समर्थ रामदास म्हणतात. चला आपण तसं करायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.